श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 2025मध्ये गौरी आवाहन कधी आहे, त्याचबरोबर त्याचा शुभ मुहूर्त काय आहे आणि पूजा कशी करावी. प्रत्येक घरात आपापल्या चालीरीती, कुळधर्म, कुळाचार यांचं पालन करून गौरी आवाहन, पूजन आणि विसर्जन केलं जातं. काही घरांमध्ये गणपती बसवत पण नाही, पण गौरी बसवतात. तर या गौरीचं आवाहन कधी आहे, त्याचा शुभ मुहूर्त काय आहे, तर गणेश चतुर्थीनंतर तिसऱ्या दिवशी गौरीचं आगमन होतं आणि हा 3 दिवस चालणारा उत्सव अगदी आनंदात आणि मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. तर भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रात गौरी आवाहन केलं जातं. ती एकटी येत नाही, तर त्या दोघी बहिणी येतात, म्हणून त्यांना ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी म्हणतात. गौरी ही गणपतीची आई म्हणजे पार्वती माता आणि माता लक्ष्मीची थोरली बहीण मानली जाते. प्रत्येक घरात आपल्या आपल्या चालीरीती, कुळधर्म, कुळाचार यांचं पालन करून या गौरीचं आवाहन केलं जातं, त्यानंतर पूजन केलं जातं आणि त्यानंतर विसर्जन देखील केलं जातं. माहेरवाशीण म्हटल्या जाणाऱ्या गौरींचा अगदी मनोभावे पाहुणचार केला जातो. काही ठिकाणी गौरीला महालक्ष्मीही म्हटलं जातं. गौरी आगमनाच्या दिवशी महालक्ष्मीची स्थापना करतात. तर कोकणात या सणासाठी मुली माहेरी जातात. कोकणात काही भागात फुलांच्या गौरींची पद्धत आहे. नदीवरून 5 खडे आणि गौरीची फुलं आणली जातात. त्या फुलांची घरी आणल्यावर पूजा केली जाते आणि त्यांची गौर बांधतात. तिला साडी, दागिने, मुखवटा घालतात. काही भागात मूर्तींची पूजा होते. बऱ्याच भागात लाकडी गौरी असतात, मुखवटेही असतात. दरवर्षी त्यांना साडी नेसून अगदी देवाप्रमाणे नटवतात. महिला आपल्या गौरीचा साज शृंगार अगदी प्रेमाने, आनंदाने करतात. तर यंदा 2025मध्ये गौरी आवाहन हे 31 ऑगस्ट 2025 रोजी रविवारी होईल. 1 सप्टेंबरला म्हणजे सोमवारी ज्येष्ठा गौरीचं शुभमुहूर्त हा पहाटे 5:59 मिनिटांपासून ते संध्याकाळी 6:43 मिनिटांपर्यंत असणार आहे. ज्येष्ठा गौरी विसर्जन हे 2 सप्टेंबर 2025 रोजी होणार आहे. गौरी पूजा कशी केली जाते, तर आपापल्या परंपरेप्रमाणे घराच्या उंबऱ्यातून आत आणल्या जातात. जिच्या हातात गौरी असतील त्या बाईचे पाय दुधाने व नंतर पाण्याने धुतले जातात. त्यावर कुंकवाचे स्वस्तिक काढलं जातं. घराच्या दरवाजापासून ते जिथे गौरी बसवायच्या आहेत त्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पायांचे ठसे उमटवत उमटवत गौरीचे मुखवटे आणले जातात.
त्यावेळी ताट चमच्याने वाजवून किंवा घंटेने नाद केला जातो आणि यानंतर गौरींची स्थापना केली जाते. काही ठिकाणी लोक तेरड्याची रोपं एकत्र बांधून त्यांची प्रतिमा बनवतात व तिच्यावर मातीचा मुखवटा चढवतात. नंतर त्या मूर्तीला साडी नेसून दागदागिन्यांनी सजवतात. पहिल्या दिवशी संध्याकाळी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. तर या प्रथेला गौरी आवाहन करणं असं म्हटलं जातं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीची पूजा होते. सकाळी गौरीची म्हणजेच महालक्ष्मीची पूजा आरती करून केलेल्या फराळाचा नैवेद्य दाखवतात. नंतर संध्याकाळी आरती करतात आणि पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाची आंबील, आंबाडीची भाजी, 16 भाज्यांची एकत्र भाजी वगैरे पदार्थांचा नैवेद्यात समावेश असतो. नैवेद्यात शेंगदाणा आणि डाळीची चटणी, पंचामृत, पडवळ घालून केलेली ताकाची कढी, कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, पापड, लोणचं असं जे काही पदार्थ बनवलेले आहेत त्या सर्व पदार्थ केळीच्या पानावर ठेवतात आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरीचं विसर्जन करतात. त्या दिवशी सकाळी सुताच्या गाठी पाडतात. त्या सुतात हळदी कुंकू, सुकामेवा, बेलफळ, फुलं, झेंडूची पानं, काशीफळाचं फूल, रेशमी धागा या वस्तू टाकून गाठी पाडतात. यामध्ये हळदी कुंकू, रेशमी सूत, झेंडूची पानं, काशीफळाचं फूल हे महत्त्वाच्या वस्तू असतात. नंतर गौरीची पूजा आणि आरती केली जाते. गोड शेवयांची खीर, उडीद डाळीचे भाजलेले पापड यांचा नैवेद्य दाखवला जातो आणि तिसऱ्या दिवशी गौरीच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासीनता जी आहे ती दिसून येते. गौरीची पूजा आरती करून पुढील वर्षी येण्याचं आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो आणि त्यांचं पाण्यात विसर्जन केलं जातं. गौरीचे पाण्यात विसर्जन केल्यावर परत येताना थोडी तिथून वाळू घरी आणून ती सर्व घरभर टाकली जाते. त्यामुळे घरात समृद्धी येते व झाडाझुडपांचे कीटकांपासून संरक्षण होतं असं म्हटलं जातं. तर ही होती गौरी पूजनाची माहिती व शुभ मुहूर्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.